राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. आता तुम्हाला पोटाला कमी करायचंय, कमरेला कमी करायचंय आणि तुमचा हिपचा साईज आहे तो खूप वाढलाय आणि त्याचबरोबर तुमच्या लोअर बॉडीचा म्हणजे मांड्यांची पण चरबी खूप वाढली आहे. चालताना दोन्ही मांड्या एकमेकांना घासत चालतात. तुमच्या जर घासत असतील ना तर आजचे व्यायाम तुम्ही नक्की करा. आणि त्याचबरोबर बेंबीला आणि परत तुमच्या अप्पर पोटाला, जे बेंबी आणि अप्पर पोट, वरचं पोट, बेंबीच्या वरचं पोट जे वाढलंय ते पण कमी होणार आहे. मांड्यांची चरबी कमी होणार आहे, इनर मांड्या ज्या मांडीला मांडी लागते ती कमी होणार आहे. आणि परत तुमच्या हिप्सचा जो साईज आहे तो खूप वाढलाय, त्याला तुम्हाला शेप पण द्यायचा आहे आणि त्याचा फॅट पण करायचा आहे कमी, जे तुम्हाला टोन पण देणार आहे आणि तो तुमचा परत चरबी पण कमी करणार आहे. त्याचबरोबर पोटाची सुद्धा कमी होणार आहे मित्रांनो. खूप म्हणजे खूप सोपे व्यायाम आहे जे आजच्या व्हिडिओमध्ये मी स्पेशली तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर तुम्ही हे व्यायाम नक्की करा आणि तुम्हाला रिझल्ट तर नक्कीच भेटणार. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय म्हणून. आता हे बघा, आपण काय करूया, या पद्धतीनं तुम्हाला काय करायचं, बेडवरून उठले ना तेव्हा बी करू शकता आणि त्याचबरोबर तुम्ही हॉलमध्ये आहात, टॅरिसवरती आहात किंवा बाल्कनीमध्ये आहात तर तेव्हा सुद्धा तुम्ही हे व्यायाम करू शकता मित्रांनो. तर त्याच्यामध्ये आता तुम्हाला करायचं काय आहे, या पद्धतीनं तुम्हाला कॅट काऊ पोजमध्ये यायचंय. हे बघा, आता कॅट काऊ पोजमध्ये आल्यानंतर करायचं काय, या पद्धतीनं आहात ना तर हा जो पाय आहे ना तुमचा, हे दोन्ही हातांना तुम्हाला या समोर घ्यायचंय आणि ह्या पायाला तुम्हाला काय करायचंय, फक्त ह्या पद्धतीनं घेऊन यायचंय. हे बघा, ह्या पद्धतीनं क्रॉस मधला जो हात आहे ना, ऑपोजिट हात, उजवा पाय ना तर डाव्या हातापर्यंत आणायचा आहे, आणून आणि सरळ पाठीमागे न्यायचंय. हे बघा या पद्धतीनं, हे बघा. आणि हा व्यायाम तुम्हाला वीस वेळा करायचा आहे. दहा दहाचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ह्या हा व्यायाम करतो तेव्हा पोटाला ताण येतो, बेबीला ताण येतो, मांड्यांना ताण येतो. सेम व्यायाम दुसऱ्या साईडने करूया. हे बघ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कमरेला पण ट्विस्ट बसतंय आणि पोटाला पण ट्विस्ट बसतंय, ज्याने होणार काय, पोटाची चरबी कमी होणार आहे, बेंबीपासली चरबी कमी होणार आहे आणि त्याचबरोबर वजन पण कमी होणार आहे मित्रांनो. आता याच्यातच परत दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये ह्या पद्धतीनं तुम्हाला कॅट काऊ पोजमध्ये राहायचंय आणि करायचं काय, एकच पाय तुम्हाला उचलून हे बघा असं उचलायचं आहे आणि फक्त हलकासा वरती अप ह्या पद्धतीनं, हे बघा ह्या पद्धतीनं हलकासा आरामशीर ह्या पद्धतीनं तुम्ही पाय उचललाय. हे बघा ह्या व्यायामानं होणार काय, तुमच्या हिपचा कुल्ल्यांची जी चरबी आहे ती कमी होणार आहे, तिला टोन भेटणार आहे. मांड्या आहेत ना, मांड्यांची चरबी कमी होऊन त्यांना पण टोन भेटणार आहे. हा व्यायाम एका साईडनं तुम्हाला दहा दहा वेळा करायचा आहे मित्रांनो. एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ज्यावेळेस तुम्ही व्यायाम कराल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल तुमच्या मांड्यांना पण कळ लागते आणि पाठीमागे हिप्सला पण कळ लागते, जी तुमची चरबी कमी करून त्याला एक टोन भेटून देणार आहे. सेम व्यायाम आपल्या दुसऱ्या साईडनं करायचा आहे. हे बघा या पद्धतीनं लगेच तुम्हाला कळ लागेल तेव्हा तुम्ही लक्षात घ्यायचंय की तुमचा चरबीवरती ताण येतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. लोअर बॉडी जी तुमच्या कमरेपासून पूर्ण खालची बॉडी आहे ना तिला रिझल्ट देणारा हा व्यायाम आहे मित्रांनो. आता याच्यातच परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायाम तिसरा व्यायाम. आता तिसऱ्या व्यायामामध्ये हे बघा या पद्धतीनं तुम्हाला पायाला पूर्ण हे बघा या पद्धतीनं पुढे आणायचंय आणि परत मागे सरळ न्यायचंय, पुढे आणायचंय सरळ मागे न्यायचंय. पूर्णपणे तुमच्या पायाची एक्सरसाइज होणार आहे, मांड्यांची चरबी कमी होणार आहे, बेंबी बसल्या भागावरती पण ताण येणार आहे. हा व्यायाम एका साईडनं करायचा आहे तुम्हाला तीस तीस वेळा.
पंधरा पंधरा वेळा करायचं, तीसचा सेट घ्यायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुम्ही सकाळी सकाळी केव्हाही करू शकता. जेव्हा तुमचं पोट खाली आहे ना त्यावेळेस तुम्ही हे आरामशीर व्यायाम कर-, करू शकता मित्रांनो. हे बघा, सेम व्यायाम. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. नक्की रिझल्ट भेटेल मित्रांनो. लगेच पुढच्या व्यायामामध्ये जाऊया. पुढच्या व्यायामामध्ये दोन्ही पायांना ह्या पद्धतीने तुम्हाला घ्यायचंय, हातांना समोर घ्यायचंय, एकदम पुढे यायचंय, तुमच्या दोन्ही हातांच्या मधून पुढे घ्यायचंय आणि पाठीमागे हिप्सवरती तुम्हाला जाऊन बसायचंय. हे बघा, त्यानं लोअर बॉडीला खूप मोठा रिझल्ट भेटेल. मांड्यांची चरबी कमी होईल, हिपची चरबी कमी होईल आणि त्याचबरोबर पोटाला चांगल्या पद्धतीनं ताण भेटणार आहे. मणक्याला तुमच्या रिलॅक्स भेटणार आहे, कमरेचा त्रास असेल तो कमी होणार आहे. खूप सारे फायदे हे एका व्यायामामध्ये. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
सगळेचे सगळे व्यायाम तुम्हाला लोअर बॉडीला कमी करणारे आहेत, तुमच्या लोअर बॉडीला टोन देणारे आहेत, तिला शेप मिळवून देणारे आहेत. कमरेचा त्रास असो, मणक्याचा त्रास असो, स्पायनलचा त्रास असो, सर्व कमी होणार आहे. करून नक्की बघा, घरातली घरात आहे. व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर तर नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.